नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी शेअर मार्केट या युट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आपल्या शेअर बाजारचा पोर्टफोलिओमध्ये रिस्क घेण्याची धमक असेल तर सगळ्यात चांगले shares electric vehicle, solar energy, artificial इंटेलिजन्सचे shares घ्या. रोज काही ना काही नवीन बातमी आपली गव्हर्नमेंट देत असती इलेक्ट्रिक व्हायकलचा शेअरची. मग आपल्या शेतकऱ्यांना वाटतं की हे चान्स निघून गेला, पण असं नाही. तुम्ही अजून बी आप इलेक्ट्रिक व्हायकलचे शेअर्स घेऊ शकता. आपण तर ती कंपनी विकत घेऊ शकत नाही आणि बनवूही नाही शकत, पण त्यांचे शेअर्स तर घेऊ शकतात. आत्ता त्यांचे रेट कमी आहे तर आपण घेऊन ठेवले पाहिजे आणि आपल्या पोर्टफोलिओ योग्य वाढला पाहिजे. वेळ दिला तर तुम्ही लाखो रुपये कमवू शकता. फक्त लाँग टाईमसाठी घ्या आणि शॉर्ट टाईमसाठी घेऊ नका. धन्यवाद.